खरी गोष्ट आहे, मी अगोदर पण सांगितलेलं आहे की मुलाबाळांच्या सोबत माझे नवऱ्याचे संबंध अच्छे आहे, माझ्यासोबत पण अच्छे होते. पण आज काही लोकांनी आमच्यामध्ये मध्ये वाद टाकला आणि आज हे मोठा मुद्दा झाला और इतका मोठा वाद झाला. पण जे अ, मुलग्याने सांगितलेलं आहे तो कुठे ना कुठे त्यांना त्रास होत आहे ना. तुम्हाला माहिती आहे, आज जे सगळे मीडियाचे जे प्रतिनिधी होते त्यांच्यासमोर प- सगळे मीडिया मीडिया प्रतिनिधींनी बघितलेलं आहे की किती प्रेशर होता मुलगेला, किती कॉल येत होते आणि ते कॉल ऐकून ऐकून ते किती प्रेशरमध्ये होता. पण ते गोष्ट माझ्या नवऱ्याला कळत नाही आणि त्याच्या आज माझे का, क- माझे कारण, माझे नवऱ्याचे कारण, जे आमच्यामध्ये जे दोन मध्ये वाद आहे, खरोखर त्यांना त्रास होत आहे ना, तो खरोखर आम्ही त्रास देत आहेत त्यांना.
ताई, पण हे अचानक कसं काय घडलं? कारण एकीकडे तुम्ही आरोप आरोप करताय, दुसरीकडे आपण पाहतोय तुमचा मुलगा वडिलांचीच बाजू घेतोय, मग हे यात काय अर्थ काढायचा?
ऐका, जे अगोदरपासून मला सगळे जे माझे मुलगा मुलगी आहे, नवरे आहे, हे म्हणताय तुम्ही केस कोर्ट केस परत घ्या, बाजू घ्या, कोस कोर्ट केस करू नका, हे करू नका, हे वाद संपवा कुठेतरी. मी पण संपवण्यासाठी तयार आहे, पण आज अ, मुलाबाळांना इतका त्रास होत आहे. आज अचानक कोर्टाकडून निकाल लागला और अचानक मीडिया माझे घर आले, हे मीडियाचे प्रतिनिधी आहे ते अचानक माझ्या घरी आले आणि काय बोलत होती, मी काय सगळे थोडी ना तुम तुमच्याकडे काय पोलपट्टी खोलली धनंजय मुंडेची की काय तरी वाईट केला. आता तो काय तोंड उघडला नाहीये, तो इतकी हे लोकांना मिरची वाटते, इतकी जलन वाटते की माझे मुलाला प्रेशर देत आहे की हे बोला ते बोला, त्यांनी पोस्ट केली. माझा मुलगा असा नाहीये, कधी पोस्ट करणार नाही, माझ्या विरोधात कधी जाणार नाही, पण त्यांच्या डोक्यावरती पण प्रेशर आहे ना. तुम्ही बघितलेला आहे भाऊ, तुम्ही बघितलेला आहे, या तुम्ही पण मीडियावरती या, या तुम्ही माझ्यासोबत बोला ना, तुम्ही या, तुम्ही एक मिनिट या, या तुम्ही बोला ना की काय करत होता मुलगा तुमच्यासोबत. सगळे मीडिया लोकांनी बाहेर काढून टाकला, क्यों? क्योंकि माझ्या मुलगीने नाही केला, धनंजय मुंडेंनी त्यांना कॉल करून सांगितलं की मीडियावाल्या लोकांना बाहेर काढून टाका, काय वाईट देऊ नका. काय करणार, आम्ही एकटो आहे, मुलगा मुलगी खूप लहान आहे, तीन वर्षापासून ते लोक खूप सहन करत आहे. आईला दोन दोन वेळे जेलमध्ये टाकणं, मारहाण करणं, हे सगळे ते लोक खूप छोटे आहे, खूप लहान आहे.
आता तुमच्या मुलाचं या पोस्टमध्ये एक म्हणणं आहे की माझ्या आईला कोणत्याही आर्थिक विवंचना नाही, तरी सुद्धा तिने घराचे कर्जाचे हप्ते भरायचे नाहीत असे जाणीवपूर्वक ठरवले आणि माझ्या वडिलांचा बदला घेण्यासाठी कायम खोट्यानाट्या गोष्टी त्या पसरवतात.
हम्म देखिए, मैं पुरावे, मी माझ्याकडे पुरावे आहे कि आज आज डोमेस्टिक वायलेंस का केस डाला है, कोर्ट से पोटगी मांगी है, पचास करोड़ रुपए हाई कोर्ट में मुझे ऑफर की थी तो मैंने वो ठुकरा दी थी और कोर्ट में बक- क्योंकि मेरे को दलाली नहीं खाना है किसी की, मेरे को हराम की कमाई नहीं खानी है, मेरे हक का पैसा चाहिए जो मेरे को न्यायालय ने दिया है. भले ही दो लाख पंधरा लाख मांगे थे, भले ही दो लाख दिया है.
कॉल करतो, बाईट चालू आहे करुणा.
तो आज मेरे माझ्याकडे पुरावे आहे. सोसायटीच्या मेंटेनन्स रखडलेला आहे पाच लाख रुपयेपर्यंत, सो प्रॉपर्टी टॅक्स रखडलेला आहे. बीएमसी बीएमसीची नोटीस आहे. एक मिनिट, एक मिनिट, कालची नोटीस आहे, मी तुम्हाला बा- दाखवते.
फोन इथे काय इकडे पडेल.
एक मिनिट, ये बघा, ये बीएमसीची नोटीस आहे. ये बीएमसीची नोटीस आहे, आता नाही, काल मी बघितलेली आहे और कल मी आपले मुलगेला पाठवलेली आहे की पापाला तू पाठवा. हे नोटीस आलेली आहे टॅक्सची आणि मेंटेनन्सच्या पण पाच लाखच्या मेंटेनन्स रखडलेला आहे.
पण तुम्ही एक आरोप केला होता डोमेस्टिक व्हायलन्सचा, मारहाण झाल्याचा, त्याचे काही पुरावे तुमच्याकडे आहेत का आणि व्हिडिओ फोटो काही दाखवू
हम्म आहे ना, आहे ना. एक मिनिट, एक मिनिट. खूप काही आहे, आता मी काय सांगितलेलं नाहीये. तरी पण जरी असं माझ्या मुलगा मुलगीला माझ्या विरोधात केला तो मी सगळं काढून टाकणार. काय काय कोणाकडे पच्चीस हजार कोटीची प्रॉपर्टी आहे दलाली करून, काय काय करून. आणि हा शंभर टक्के दबाव आहे, दबाव आहे.
तुमच्या मुलावर पण दबाव टाकला जातोय का? दबाव टाक कशा प्रकारचा दबाव आहे? का- दबाव नेमका काय असू शकतो हा पण हा दबाव काय असू शकतो?
हा
त्यांचे फोटो तुम्ही जरा दाखवा.
ऐका, मला तीन दोन वेळे जेलमध्ये टाकला, आठ आठ केस आहे. मुलाबाळा तीन वर्ष पासून बघत आहे आई किती परेशान आहे. ते परेशान त्यांना नको आहे, त्यांना हे परेशानी नको है.
हा
और आणि धनंजय मुंडे को चाहिए तो बच्चे लेकर जाए, वो घर से आज ही लेकर जाए, मैं देती हूँ और फिर देखती हूँ मैं कैसे लड़ती हूँ, फिर देखती हूँ मैं कैसे लड़ती हूँ. इसके बाद आज तक मैं भी इसलिए चुप थी कि बच्चे हैं मेरे साथ, इसलिए शांत हूँ. किसने पच्चीस हजार कोटी पच्चीस सौ कोटी की प्रॉपर्टी कमाली दलाली करके, नाव उघडलेले नाहीये आतापासून.
हॅलो,
कोणाकडे पच्चीसशे कोटीची प्रॉपर्टी आहे, काय काय दलाली होत आहे, कोणाकडे लडकी सप्लाय होते, काय होते, माझी बहिणीसोबत काय काय झाला, तिने पण आता तोंड उघडलेला नाहीये. पण जरी माझ्या मुलाबाळांना त्रास देऊन, प्रेशर देऊन त्यांना माझे विरोध उभे केला तो मी, तू घेऊन जा धनंजय मुंडेला मी ऑफर करते, तू घेऊन जा मुलाबाळांना, मी बघते, मी बघते तुला.
ते पण ते म्हणतात.